तुमची गावची.
आपण आलेलो आहे वैजापूर तालुक्यातील टुनकी येथे. तर आपण जाणून घेणार बा हिंदवी जनक्रांतीचे संस्थापक अजय पाटील साळुंखे तर यांना यांना तडीपार केलं होतं. तर या संदर्भामध्ये का बा त्यांची आता जी ऑर्डर झाली आणि त्यांची का बा ते टुनकी गावात ते परत परत आले, तर या संदर्भामध्ये त्यांनी जे बीड गावामध्ये का बा ज्या लोकांना न्याय मिळवून दिला, तर या संदर्भामध्ये आणि त्यांनी कोणते कोणते कामं केले बा तडीपार असताना पाच जिल्ह्यातून असताना तरी सुद्धा त्यांनी कोणते कामं केले आणि काय केले, तर आपण संवाद साधणार आहोत. अजय पाटील आपल्यासोबत लाईनवर जोडलेले आहात. अजय पाटील, पहिला आपला परिचय.
या ठिकाणी मी अजय पाटील. गेल्या तीन महिन्यापासून मला हद्दपार करण्यात आलेलं होतं. हद्दपारीचं कारण या ठिकाणी सर्वांना माहीत आहे. आतापर्यंत जे या ठिकाणी महापुरुष अन्यायाच्या विरोधामध्ये लढले आणि त्यांचा आदर्श घेऊन, छत्रपती शिवरायांचा आदर्श घेऊन आणि महापुरुषांचा आदर्श घेऊन आम्ही नेहमी अन्यायाच्या विरोधात लढत असतो. आणि ते लढत असताना ज्यांनी भ्रष्टाचार कमवून जी माया जमवलेली आहे, जे भ्रष्टाचारी राज्यकर्ते असतील तसेच जे भ्रष्टाचारी अधिकारी असतील, यांच्या या ठिकाणी जे भ्रष्टाचार करण्यासाठी जे अडथळ या ठिकाणी आमचे आंदोलन ठरत होते आणि त्यामुळे आमच्यावर अनेक गुन्हे आंदोलनाचे दाखल होते, काही खोटे गुन्हे दाखल केलेले आंदोलनाचे आणि त्या माध्यमातून आम्हाला चार जिल्ह्यातून या ठिकाणी हद्दपार केलं होतं. परंतु माननीय विभागीय आयुक्त साहेब यांनी आमच्या हद्दपारीला स्थगिती दिलेली आहे आणि तसेच ती स्थगिती ज्यांनी मिळवून दिली, ज्यांनी आमची वकीलपत्र या ठिकाणी घेऊन त्यांनी जी वकील केली ते ॲडव्होकेट योगेशजी जाधव या ठिकाणी त्यांनी चांगल्या पर पद्धतीने कम्युनिश कम्युनिकेशन करून अतिशय या ठिकाणी विभागीय आयुक्त साहेबांना या ठिकाणी सांगितलं की आंदोलनाचे सर्व गुन्हे आहेत आणि हे राजकीय सुरापोटी या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यामुळे आमच्या हद्दपारीला या ठिकाणी आता स्थगिती आली. परंतु आम्ही या तीन महिन्याच्या काळामध्ये जो महापुरुषांनी आपल्याला वारसा दिला आणि तो वारसा जपत या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये मौजे तांदळा या गावी गेलो असता या ठिकाणी त्या शेतकरी कर्जमाफी असेल, नदीजोड प्रकल्पावरून शेतीला पाणी असेल, हमी भाव असेल, तसेच या ठिकाणी बीड जिल्ह्यातील पाण्याचा प्रश्न असेल आणि या प्रश्नांवरती या ठिकाणी आम्ही अन्नत्याग आमरण उपोषण केलं आणि त्या उपोषणामध्ये सर्व तांदळा ग्रामस्थ तसेच परिसरातील सर्वच या ठिकाणी नागरिक आणि सुजाण नागरिक आणि बीड जिल्ह्यातील सर्व पत्रकार, सर्व या ठिकाणी चळवळीतील कार्यकर्ते, हितचिंतकांनी या ठिकाणी तसेच संभाजीनगर येथून देखील सर्व ही टीम आलती, सर्वच या ठिकाणी त्यांनी सहकार्य करून या ठिकाणी तो न्याय मिळवण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलं आणि पुढे आम्ही हे करतच राहणार आहे. आम्हाला हद्दपारच काय, आम्हाला या ठिकाणी महाराष्ट्र सोडून चार जिल्ह्यातूनच काय महाराष्ट्रात जरून जरी हद्दपार केला तरी आम्ही आमचं या ठिकाणी चळवळीतील कार्य बंद पडू देणार नाही, पाडणार नाही. आणि आपण काल बघितलं असेल की नुसतं आम्ही अजय पाटील वैजापूरमध्ये येत आहे असं या ठिकाणी आमच्या छत्रपती शिवरायांच्या विचाराच्या मावळ्यांनी एक बॅनर झळकावला आणि हजारोने या ठिकाणी आमच्या सोबत या ठिकाणी चळवळीतील कार्यकर्ते जोडले गेले आणि आमच्यासोबत या ठिकाणी वैजापूरमध्ये दाखल झाले. शेकडोनी गाड्या या ठिकाणी आमच्या ताफ्यामध्ये या ठिकाणी स्वखर्चाने या ठिकाणी त्या आल्या. आपण हे बघितलं असेल. म्हणजे थोडक्यामध्ये काय सांगायचं तर चळवळ मारत नसेल तुम्ही व्यक्तीला मारू शकता, परंतु तुम्ही चळवळ मारू शकत नाही, तुम्ही विचार मारू शकत नाही. आणि म्हणून या लोकांनी खेटावं, परंतु चळवळीच्या लोकांसोबत नाही. कारण कुछ लोग जिंदा होके भी मरे हुए होते हैं और खूप मरके भी जिंदा रहते. आणि हे महापुरुष असतात आणि त्या महापुरुषांचा वारस घेऊन आम्ही या ठिकाणी बाहेर पडलेलो आहे. आणि म्हणून आमचा जो या ठिकाणी चळवळीचा मार्ग आहे हा संविधानाला धरून आहे. हा चळवळीचा.